जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माननीय श्री मोहनदादा मालवणकर, शिवसेना जिल्हा कोल्हापूर संघटक तसेच मराठा प्रतिष्ठान अध्यक्ष इचलकरंजी यांचा दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवार पेठ इचलकरंजी येथे वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी त्यांना भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमासाठी उपस्थिती म्हणून कोल्हापूर शिवसेना जिल्हाध्यक्ष माननीय श्री रवींद्र माने, एकमुखी दत्त देवस्थान मठपती मठाचे गुरुवर्य संतोष गिरी गोसावी महाराज, नगरसेवक नितीन लायकर, कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच संतोष भोरे, संतोष मुरदंडे, राजेश मालवणकर, मनोज ठोके, चंद्रकांत कोष्टी, उमाकांत रुग्गे, प्रथमेश लाटणे, उपनगराध्यक्ष रवी राजपुते, नगरसेवक अमरजित जाधव, मनसे शहर अध्यक्ष रवी गोतकर, प्रताप पाटील, जिल्हा सचिव नगरसेवक प्रकाश पाटील, उपनगराध्यक्ष तानाजी पवार, नगरसेवक मनोज साळुंखे, संतोष कांदेकर, वात्सल्ला पाटील, दला शिंदे, नगरसेवक राजू आलासे, नगरसेवक महेश ठोके, तसेच दूरध्वनीवरून खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, प्रकाश आवाडे, डॉक्टर अशोक माने, मंत्री भरत शेठ गोगावले, माजी खासदार निवेदिता माने. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयसिंग जाधव यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
दहीहंडी फोडण्याचंच काम श्रीकृष्णाकडे आहे संतोषराव. त्यामुळे हा श्रीकृष्ण इचलकरंजीच्या शहराची दहीहंडी फोडून शिवसेनेचा भगवा महापालिकेवर राहिल्याशिवाय राहणार नाही, अशा शुभेच्छा तुम्हाला व्यक्त करतो. आणि जाता जाता तुमचं वय काय यावर लिहिलेलं नाही, वय काय विचारत नाही, श्वेताताईंना माहिती असेल, पण असं चिरतरुण्य व्यक्तिमत्व तुमचं कायम राहू दे अशा पद्धतीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.